श्री स्वामी समर्थ. मी संगीता. माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. मंडळी, आपल्याला आता श्रावण महिना असो किंवा चातुर्मास असो किंवा आपल्या मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आपण कुठंतरी तीर्थावर जातो, तेव्हा आता महिला म्हणजे पूर्ण आपली फॅमिली ग्रुपच आपण जातो एखाद्या ठिकाणी. जेव्हा महिलांना धार्मिक ठिकाणी आपण गेलो आणि महिलांना अचानक मासिक पाळी आली, तेव्हा आपण जेव्हा एखाद्या देवदर्शनाला जातो आणि मासिक पाळी अचानक आली, आपल्याला अपेक्षासुद्धा नसते, तारीख लांब असते आपले, म्हणजे जो दिवस आपल्या पाळीचा आहे तो दिवस 8 दिवसावर आहे आणि त्याच्या पहिलेच जर पाळी आली, जेव्हा देवदर्शनाला आपण जातो आणि अचानक पाळी आली तर काय करावे? ते शुभ मानलं जातं की अशुभ मानला जातो? आता 2 दिवसापूर्वीच मी असंच मोबाईलमध्ये गुगलमध्ये असे व्हिडिओ पाहत होते. प्रेमानंदी महाराजांचा हा व्हिडिओ मी पाहिला आणि त्यांच्या म्हणजे त्यांना वृंदावनमध्ये त्यांचं जे इतकं सुंदर व्याख्यान आपण जे ऐकतो, त्यांचा हर एक तोंडातून बाहेर पडलेला जो शब्द आहे तो आम्हाला सांगायची सुद्धा गरज नाही. कारण प्रेमानंद महाराजांनी आपल्याला असं सांगितलेलं आहे की जी महिला एखादं देवदर्शनाला जात असेल किंवा गेलेली असेल, तिला जर अचानक मासिक धर्म किंवा मासिक धर्म आला तर त्यांनी देवदर्शनाला गेलं आणि अटकलं तर त्यांनी काय करावं, हे शुभ आहे की अशुभ आहे? तर हेच या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. मी त्यांनी जशी माहिती सांगितलेली आहे तशी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण हे शास्त्रानुसार हे शुभ मानलं जातं की अशुभ मानलं जातं. आणि आपल्याला मासिक पाळी तीर्थ ठिकाणी जर आली तर हे बघा, आपल्यासोबत जेवढे आहेत त्यांना शिवाशिवी होते, टच होते, कारण आपलं सामान एकत्र असतं, आपण एकत्रच राहतो, एकाच गाडीमध्ये बसतो, ही सगळी शिवाशिवी होते. जर पाळणारे असतील एकदम स्ट्रिक्ट तर त्या घरामध्ये तर थोडंही चालत नाही. आज पण बरेच लोक आहेत की खूप स्ट्रिक्टली पाळतात, वेगळं बसतात, 4 दिवसासाठी वेगळं बसून हा नियम पाळतात. <clears throat> जर तुम्ही तीर्था ठिकाणी गेलात आणि अचानक पाळी आली तर नंबर 1, पाळी आली तर हे देवाकडूनच आपल्याला म्हणजे हे निसर्गाचंच हे आहे, कोणतीही महिलाची याच्यामध्ये चुकी नसते. आपल्याला पाळी आली म्हणजे ही महिलांची चुकी नाही. एक असं बोलतात की इंद्रदेव आहे, तर इंद्रदेवानी काय केलेलं आहे की ब्रह्मदेव आहे, तर ब्रह्मदेवाचा मानसपुत्र आहे. जेव्हा तो तपस्या करत होता तर तपस्या करता करता इंद्रदेवाला क्रोध आलेला आहे. आणि हे शॉर्टकटमध्ये मी सांगते. आणि मानसपुत्र ब्रह्मदेवाचा जो आहे तर त्याचा तपस्या करताना इंद्रदेवाने त्याची हत्या केली होती. आणि हत्या केल्यानंतर त्यांच्याच्याने जो पाप घडलेला आहे, तर कारण देवी देवतांमध्ये सुद्धा एखादी खूप मोठी भयंकर पाप किंवा चूक झालेली आहे तर त्यालासुद्धा दंड, म्हणजे जसे कर्म तसं फळ मिळालेलंच आहे. असं नाही की देवांना एखादी खूप मोठी चूक केली किंवा छोटी चूक केली आणि त्यांनासुद्धा असं सोडलेलं आहे, नाही. ज्याचे त्याचे कर्म असतात आणि ते भोगावंच लागतात. कोणी काहीतरी भयंकर असं काहीतरी केलं तर त्यालासुद्धा शिक्षा मिळालेलीच आहे. तर इंद्रदेवानी ब्रह्मदेवाच्या मानसपुत्राचा वध केला होता. आता त्या त्रिलोक म्हणजे त्रिदेवामध्ये असं ठरलं की इंद्रदेवाला आता त्याचं प्रायश्चित्त भोगायचं. तेव्हा त्या पापाचे जे पाप झालं इंद्रदेवताकडून, तर त्याच्या त्या पापाचे 4 भाग केले आणि 4 भागापैकी एक भाग आहे ना रक्ताचा, तो खाली पडला आणि तो खाली धर्तीवर पडल्यामुळे तो स्त्रीच्या मासिक धर्मामध्ये तो हे झालेला आहे आणि स्त्रीच्या मासिक धर्मामध्ये तो मानला गेला. आणि हा मासिक धर्मामध्ये स्त्रीचं असं सांगितलेलं आहे की ह्या महिलांचं जे आहे तर हे भाग्य आहे की हे समस्त संसारासाठी महिलांकडून हे खूप मोठं एक सहकार्य म्हणून ते मासिक धर्मामध्ये जो एक थेंब रक्ताचा खाली पडला होता तर त्या रक्ताच्या एका थेंबापासून महिलांना जो ह्या मासिक धर्म येतो तर इंद्रदेवानी ब्रह्मदेवाच्या मानसपुत्राचा वध केला होता, तर त्या पापाचे 4 भाग केल्यामुळे एक भाग महिलांच्या नशिबामध्ये आलेला आहे. आणि महिलांना भाग्य समजलेलं गेलं आहे शास्त्रामध्ये की महिलांनी समस्त संसारासाठी खूप मोठं एक हे वरदान आणि खूप मोठं एक शुभ आणि महत्त्वाचं एक कार्य केलेलं आहे. असं प्रेमानंद महाराजांचं हे व्हिडिओमध्ये मन लावून ही माहिती ऐकलेली आहे. तर हे जे पाळीचा हा प्रश्न आहे, तर जेव्हा आपल्याला तीर्थक्षेत्रा ठिकाणी जर मासिक पाळी आली, रस्त्याने हो किंवा तिथं जाओ, तर हा आपल्याला कोणत्याही प्रकारचा आपल्याला पाप लागत नाही एक. दुसरी गोष्ट, आपण कोणताही मोठा गुन्हा करत नाही दोन. तिसरी गोष्ट, याच्यामध्ये शिवाशिवी होते तर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्यावर काहीतरी म्हणजे पाप होऊन आपल्याला काहीतरी शिक्षा मिळेल, आपले हे कर्मामध्ये आपलं नाव जाणार, असं कुठल्याही प्रकारचं काही होत नाही. कारण जेव्हा आपण देवदेवतांचं दर्शन करायला जातो तेव्हा मनातच असे आपले 4 दिवस मोडत असतील तर प्रत्येक मंदिरामध्ये दर्शन घेणं शक्य नाही आहे का? तर जेव्हा आपण घरी पाळतो तर तेव्हा आपल्याला काय करायचं, आपल्यासोबत जे आपले यजमान आलेले आहेत, आपल्या सर्व सोबत आलेल्या ग्रुपला, आपल्या परिवाराला मंदिरामध्ये त्यांच्याकडून सहपूजा, षोडशोपचार त्यांच्याकडून पूजा करून घ्यायची. आपण थोड्या अंतरावर उभं राहायचं आणि दुरूनच आपल्याला देवाला पाहायचं आणि दुरून आपण नमस्कार करायचा. आपण कोणत्याही पूजेमध्ये कोणत्याही प्रकारच्या म्हणजे देवाची षोडशोपचार पूजा करणं टाळावं एक. नंबर 2, षोडशोपचार पूजा आपल्या परिवाराकडून, आपल्या यजमानाकडून अवश्य करून घ्यावी. शिवाशिवी झाली तरी काही हरकत नाही, कारण जसं होतं म्हणजे हे जे आली अडचण आपल्याला ते ती आपली चुकी नाही आहे आणि ते जे झालं ते त्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं अशुभ किंवा आपलं कोणत्याही प्रकारचं पाप मानलं जात नाही. म्हणून शक्यतो मनामध्ये कोणताही संख्या म्हणजे संशय न धरता, मनामध्ये कोणत्याही प्रकारचं म्हणजे अशुभ न मानता, कोणत्याही प्रकारचे विचार न करता जर मासिक धर्म आला तर आपल्याला कोणत्याही ठिकाणी असं जर जायची वेळ आली ना अचानक असं झालं तर कोणत्याही प्रकारचं टेन्शन न घेता बिंदास जे तीर्थयात्रा गेलेले आहात तुम्ही तर ते व्यवस्थित करायचं आहे आणि आपल्यासोबतचं आहे, सोबत जे आलेले आहेत त्यांच्याकडून म्हणजे षोडशोपचार देवाची पूजा करायची आहे. आणि देवाच्या मंदिरामध्ये न जाता थोडं दूर थांबून आपण त्यांच्यासोबतच जाऊन थोडं अंतरावर उभं राहून आपण देवाला दुरून नतमस्तक करून देवाचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्याला कोणतंही अशुभ फळ आपल्याला लागत नाही, कोणतंही पाप होत नाही. तर ही जी माहिती आहे तर महाराजांनुसार मी एक सांगण्याचा प्रयत्न केला. आता किती मला सांगता आलं, किती तुम्हाला आवडलं आणि किती मला जमलं हे नक्की कमेंट करून सांगा, कारण मी एक प्रयत्न केलेला आहे. आज पण बऱ्याच असे होतं महिलांसोबत की एखाद्या तीर्थ ठिकाणी गेलो किंवा एखाद्या खूप लांब आपल्याला भेटतच नाही आणि इकडनं तिकडनं भेटलो आपण, एवढ्या दूर गेलो आणि तशा ठिकाणी जर असा प्रकार घडला तर कोणत्याही प्रकारचा तो पापाचा भाग नसतो आणि अशुभसुद्धा मानला जात नाही. म्हणून प्लीज कोणत्याही प्रकारचे मनामध्ये डाऊट आणू नका, संशय आणू नका, कोणत्याही प्रकारच्या मनामध्ये वाईट विचारसुद्धा करू नका. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. काही चुकलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी एक सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण आज पण महिला बाहेरगावी गेल्या, एखाद्या तीर्थ क्षेत्रावर गेल्या तर असं होतं, कधी कधी बायकांसोबत असं होतं. असं झाल्यानंतर आपल्याला एक मनामध्ये असं होतं की बापरे, आता खूप लोकांना शिवाशिवी होती, काहीतरी माझ्याकडून पाप घडणार आहे, मला काहीतरी चुकीचं होणार आहे. असं काही आपल्यासोबत होत नाही. प्रेमानंद महाराजांना माहिती जी सांगितली त्याच्यानुसार मला जेवढी सांगता आली तेवढी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मी प्रयत्न केलेला आहे, चुकलं असेल तर क्षमा करा, माफ करा. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.